रामकृष्ण हरी. आपण चालत आहोत यंदाची पंढरीची वारी, आपली वारी आपली परंपरा. या वारीमध्ये, या परंपरेमध्ये काही दिंड्यांच्या परंपरा गेल्या अनेक वर्षापासून आपण बघतो आहोत. खरं तर अशीच एक दिंडी जी आहे ती आज या पुण्यामध्ये विसावलेली आहे. माझ्यासोबत जोडले गेलेत या दिंडीचे जे काही जे अध्यक्ष म्हणा किंवा जे काही सर्वेसर्वा जे आहेत ते केंद्रे महाराज आहेत. किती वर्षाची ही परंपरा आहे?
होय होय वारकरी पाहे पाहेरी पंढरी, इवलेशे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. ज्ञानोबरायच्या पालखी सोहळ्यामध्ये श्री हबप गुरुवारे गोविंद महाराज केंद्रे संस्था दिंडी क्रमांक 43 रथाच्या मागे यावर्षी 48 वर्षाची दिंडी आपण संपन्न करत आहोत. गुरुवारे बाबांनी लावलेलं रोप आणि त्याचा आज वेलू गगनावर जात असताना 48 वर्षाच्या परंपरेमध्ये पुण्या पुण्या पुणे या ठिकाणी आपण विसाव्याला आहोत.
खरं तर इवलेसे रोप लाभिले द्वारी आणि त्याचा वेलू गेला गगनावरी. खरं तर एका एका थेंबाने तळं भरत असता आपण, अशी म्हण आहे आपल्याकडे. तसं होय होय वारकरी किंवा मग एका एका धाग्याने जोडला जाणारा हा दुवा म्हणजे वारी. हा वारी म्हणजे नुसती वारी नाही, तर हा निखळ एक आनंद आहे, हे एक सुख आहे. खरं तर संत चरण रज लागता सहज आणि वासनेचे बीज जळूनी जाये, मग राम नाम उपजे आवडी आणि सुख घडोघडी वाढू लागे. मनुष्याचा जन्म मिळाल्याच्या नंतर सुखाचं एकमेव माध्यम जर कुठलं असेल तर ती वारी आहे. आणि या वारीमध्ये ही सगळी वारकरी मंडळी आपण चालताना बघतो आहोत. किती लोक आहेत साधारणतः, किती वारकरी आहेत आपल्या दिंडीमध्ये?
आज माऊलीच्या सोहळ्यामध्ये आपल्या दिंडीमध्ये 5 ते 5,500 समाज चालत असतो आणि तोही समाज एका जिल्ह्यातला नाही, महाराष्ट्रातला, महाराष्ट्राच्या बाहेर देशातून, विदेशातून, जर्मनमधून, अमेरिकेमधून काही वारकरी आहेत. गुरुवारी महाराजांच्या दिंडीमध्ये एक वैशिष्ट्य आहे, इथे कुठल्याही जातीचा आणि कुठल्याही समाजाचा, श्रीमंताचा हा भेद, कसं वारकऱ्यामध्ये भेद नाहीच आहे. याती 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 लहान थोर किंवा महाराज सांगतात सकळाशी येते आहे अधिकार. वारकरी संप्रदायामध्ये हा भेद नाही आहे, पण आपल्या दिंडीचे एक वैशिष्ट्य आहे, इथे जेवढ्या काही तुम्हाला जाती दिसेल तेवढ्या समाजाचे माणसं आपल्या दिंडीत आहेत.
मीतूपणाची व्हावी बोळवण, असं मीतूपणा जाऊन फक्त एक वारकरी म्हणून ही सगळी वारकरी मंडळी या वारीमध्ये चालत असतात. इतकी हजारो लोक घेऊन जाताना काही अडचणी येतात का?
घातल्या भार तुझिया माता, शास्त्र सांगते निर्वाणी गोविंद असे मागे पुढे. आपण पंढरपूरच्या वारी करता जातो आणि परमार्थामध्ये संसारामध्ये व्यवस्थेला महत्त्व द्यायचं असतं आणि परमार्थामध्ये अवस्थेला महत्त्व द्यायचं असतं. वारीमध्ये वारकरी हा अनुकूल परिस्थितीमध्ये की प्रतिकूल परिस्थिती अनुकूल करणारा वारकरी असतो. आणि आज माऊलींच्या कृपा आशीर्वादाने, गुरुवारे महाराजांच्या त्यागातून, गुरुवारे महाराजांच्या आशीर्वादातून वारीमध्ये आम्हाला कुठलाही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. उलट 4 ते 5 माणसाला एरवी नियोजन करण्याला या अडचण येते, पण आज 4 ते 5 हजार समाजामध्ये कसं होतं ही माऊली करून घेत आहेत. करता करविता तो आहे, आपण तर निमित्ताचे धनी आहोत.
आपण बघतो की करता आणि करविता माऊली आहे. एक काळ असा होता की ग्रामीण भागातल्या लोकांना पंढरपुराकडे जायचं म्हणलं की एक म्हणजे धनुष्य पेलल्यासारखं वाटायचं किंवा एक प्रचंड अशा अडचणी वाटायच्या, अशा कालखंडामध्ये हजारो लाखो वारकऱ्यांना आपण विठोबाचं दर्शन घडवून आणलं, काय सांगाल?
कारण या ठिकाणी संप्रदायाचा नियमच असा आहे, तुम्ही दर्शन घडवून आणला हा शब्द आहे, पण या ठिकाणी आज दर्शन घडण्याकरता आपण जातोय. सर्व वारकऱ्यांचं माहेर पंढरपूर आहे आणि अनेक दिवसाची वर्षाची ओढ असते, जाई न गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपोलिया. आता ही वारकरी हळूहळू टप्प्याटप्प्याने जातात, गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला, ही एक आलेली परंपरा असते. ते आपण फक्त सेवा करायची. भगवंताने प्रत्येकाला कर्म दिलेलं आहे, हे फक्त आपण कर्म करत राहायचं, एवढं वारकऱ्यांचं नियम आहे.
मनुष्याचा जन्म मिळाल्याच्या नंतर आपली जे काही देण लागतो आपण सर्व या सृष्टीचं, ते देण चुकतं करण्यासाठी मनुष्याच्या जन्माचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी म्हणा किंवा अनेक पुण्याचं हे सगळं जे काही काम आहे ते ही सगळी वारकरी मंडळी आपण बघतो आहोत की या वारीमध्ये करत आहे. खरं तर केंद्रे महाराजांची गेल्या अनेक वर्षाची ही परंपरा अशीच पुढे चालत राहावी हीच ज्ञानोबारायाच्या चरणी, तुकोबारायाच्या चरणी आणि समस्त भूमंडळातल्या संताच्या चरणी एक मागणं असेल, साकडं असेल की आपली ही दिंडी जी आहे ती हजारो वर्ष इथून पुढच्या काळामध्ये अशी चालत राहावी. रामकृष्ण हरी.